दार उघड बये, दार उघड.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. असे म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका समर्थ स्त्रीचा हात असतो. अशा नारी शक्तीच्या सामर्थ्याला उजाळा द्यायला आणि त्यांचा सन्मान करायला गणेश उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त मी येतोय जाणता राजा तरुण मंडळ, कुंभार गल्ली, सातवे येथे. होय, तुमचा सुजय भाऊ घेऊन येतोय खेळ पैठणीचा,जल्लोष स्त्री शक्तीचा. मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर संध्याकाळी साडेपाच वाजता. ताईमाई अक्का, सहभाग नोंदवा पक्का आणि पैठणीवर मारा तुमचा झकास शिक्का. गणपती बाप्पा मोरया.